अगोदरच आपण एकदिवसीय मालिका गमावली होती, त्यामुळं तिसरा सामना हा खरं तर एक औपचारिकता होती, पण आपला व्हाईट वॉश होतोय का याकडं साऱ्यांचं लक्ष होतं आणि प्रत्यक्षात तसं काही घडलं नाही आणि आपले वरातीमागून घोडे निघाले. खरं तर वरात अगोदरच गेली होती, परंतु या सामन्यानं आपली थोडीफार इज्जत राखली असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. रोहित आणि विराट यांच्या कामगिरीची चर्चा मालिका सुरू होण्या अगोदर तर होतीच, परंतु मालिका संपताना तिसऱ्या सामन्यात या दोघांनाही खेळानं एक प्रकारची मानवंदना दिली असं म्हटलं तर काय चुकीचं होणार नाही. खेळ हा नेहमीच कुठल्याही खेळाडूपेक्षा मोठा असतो, याचा प्रत्येकही खेळ वारंवार देत असतो. म्हणूनच पहिल्या दोन सामन्यात विराटला भोपळाही फोडता न येणं हे त्याचंच एक लक्षण होतं. आणि एका धावेनंतर विराटनं केलेल्या हालचाली आणि प्रेक्षकांनी दिलेला प्रतिसाद बघितला तर त्यानं शतक काढलंय की काय अशा प्रकारचा प्रतिसाद होता. म्हणजेच एकूणच 37व्या वर्षी इतक्या धावा काढल्यानंतर सुद्धा एक धाव काढताना, पहिली धाव काढताना येणारा दबाव विराट सारख्यावरतीही होता. खरं तर रोहित ही पहिल्या सामन्यात चाचपडत होता, कारण ब्रेकनंतर तुम्ही कितीही महान खेळाडू असला तर ब्रेकनंतर पुन्हा आल्यानंतर पूर्वीचा फॉर्म सापडायला अडचण असतेच. तेच या दोघांच्या बाबतीत पहिल्या सामन्यात घडलं. आणि विराटच्या बाबतीत त्याच्या नावावरती कधीही एक दिवशी मालिकेत ऑस्ट्रेलियात शून्य लागला नव्हता आणि यावेळेला लागोपाठ 0-2 लागले आणि इतक्या लांब जाऊन तो जर तिसऱ्या सामन्यात शून्यावरती बाद झाला असता तर एका धावेसाठी त्यानं केलेला प्रवास आणि केलेली दगदग आणि घेतलेला त्रास याची चर्चा होत राहिली असती. पण शेवटी खेळ योग्य अशा प्रकारचा सन्मान मोठ्या खेळाडूंचा करतो, त्यामुळं रोहित बरोबरच विराटचंही समाधान झालं असेल आणि अतिशय एक सफाईदार अशा प्रकारचा विजय आपण ऑस्ट्रेलियावरती मिळवला आणि आपली इज्जत थोडीफार राखली असं म्हटलं तर काही चुकीचं होणार नाही. खरं तर गिलच्या बाबतीत आणि आपल्या संघाच्या बाबतीत एक गोष्ट नक्की होते की आपण नाणेफेक सातत्यानं हारतोय. आज पुन्हा एकदा कांगारूंनी नाणेफेक जिंकली होती, परंतु त्यांनी प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. खरं तर आपल्या पहिल्या दोन्ही सामन्यात आपणाला त्यांनी प्रथम फलंदाजी दिली होती आणि अवघड खेळपट्टीवरती मग आपली त्रेधा तिरपेट उडाली होती. याच पहिल्या दोन सामन्यात कदाचित नाणेफेकीचा कौल आपल्या बाजूने लागला असता तर ही मालिका अगोदरच संपली नसती किंवा खूप रंजक झाली असती. परंतु खेळामध्ये सगळ्या गोष्टींचा सराव करता येतो, पण नाणेफेकीचा सराव कितीही केला तरी शेवटी ते नाणं आहे, कुणाच्या बाजूनं पडेल हे काय सांगता येत नाही. परंतु सातत्यपूर्णरित्या आपण नाणेफेक हरतोय ही गोष्ट आपल्या यशामध्ये आणि अपयशामध्ये अडसर निर्माण करते हे मात्र नक्की आहे. कारण खेळपट्टीत थोडा जरी जीव असला तर नाणेफेक ही महत्त्वाची ठरते. शेवटच्या सामन्यात आपण टिचून गोलंदाजी केली आणि पहिल्यांदाच आपण 6 गोलंदाज खेळवले. खरं तर एकदिवसीय किंवा T20 प्रकारात भरमसाठ फलंदाज घ्यायचे आणि फलंदाजी बळकट करायची एकच धोरण असतं, पण शेवटी फलंदाजांनी किती जरी धावा काढल्या तरी सामना हे गोलंदाज जिंकून देतात. कुलदीपला वेळानं का असेना पण तिसऱ्या सामन्यात संधी मिळाली आणि आपण 3 फिरकीपटू आणि 3 वेगवान गोलंदाज घेऊन खेळलो. याचा फायदा नक्कीच दिसला, कारण एखाद्या दिवशी एखाद्या गोलंदाजाला मार पडतो आणि 5च गोलंदाज घेऊन खेळलो तर मग मोठी धावसंख्या प्रतिस्पर्ध्याकडून रचली जाणार हे निश्चित होतं. कारण एखादा गोलंदाज टार्गेट झाला प्रतिस्पर्ध्याकडून तर आपल्याला पर्यायी आणखीन एखादा गोलंदाज असणं हे कधीही चांगलं असतं आणि त्याचाच प्रत्यय आज आला. आपल्याकडे फिरकीचे 3 पर्याय होतेच, शिवाय आपल्याकडे वेगवान गोलंदाजीचेही 3 पर्याय होते. हर्षित राणाला आज नक्कीच आपल्या कामगिरीनं हर्ष झाला असणार आणि वारंवार त्याच्या निवडीवरती शंका घेणाऱ्यांना त्यानं बऱ्यापैकी उत्तर दिलं, हे मात्र नक्कीच त्याच्यासाठी आज समाधान देत असणार. आता त्यानं आपल्या कामगिरीत सातत्य दाखवणं आवश्यक आहे आणि आपल्या गोलंदाजीत आणखीन विविधता जर आणली तर भारतीय संघात त्याचा समावेश व्हायला किंवा त्याच्या समावेशाबद्दल कोणीही प्रश्नचिन्ह उपस्थित करणार नाही. खरं तर मालिका अगोदरच संपली होती, पण विराट आणि रोहितसाठी हा सामना महत्त्वाचा होता आणि या खेळानं आणि ऑस्ट्रेलियानं त्यांना या देशात प्रचंड लोकप्रियता मिळवून दिली आणि त्यांच्या आवडीच्या या खेळपट्ट्या होत्याच. त्या खेळपट्टीवरती त्यांनी सहज सुंदर आणि सफाईदार अशा प्रकारचं प्रदर्शन करत आजच्या सामन्यात सुंदर फलंदाजीचं प्रदर्शन केलं आणि यावेळेला मात्र प्रेक्षकांची निराशा केली नाही. खरं तर ऑस्ट्रेलियन प्रवृत्ती ही अतिशय खडूस असते, परंतु या दोघांचा ऑस्ट्रेलियामधला हा कदाचित शेवटचा सामना असेल हे जवळपास निश्चित असल्यासारखंच होतं आणि त्यामुळंच ऑस्ट्रेलियाच्या खेळाडूंनीही त्यांचा यथोचित सन्मान करत त्यांना मानवंदना दिली, प्रेक्षकांनीही मानवंदना दिली आणि परदेशामध्ये अशा प्रकारचा खेळाडूंना निरोप मिळत असेल तर ते खेळाडू नक्कीच खेळाची आणि देशाची शान वाढवतात हे मात्र नक्की आहे. एकदिवसीय मालिका संपली आणि आपण ऑस्ट्रेलियाकडून या मालिकेत मार खाल्ला असला तरीही आता T20साठी नवा संघ सूर्याच्या नेतृत्वाखाली येतोय आणि या मालिकेत आपणाला चमकदार कामगिरी करून अगोदरच्या मालिकेतील अपयश धुवून काढण्याची एक संधी आहे असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. तर तो ऑस्ट्रेलियाचा संघ हा सध्या प्रयोग करतोय. त्यांचा हा नौका संघ आहे. त्यांनी एकदिवसीय सामन्यातही बरेच बदल केले. आता T20साठीही त्यांनी संघामध्ये ते बदल करतील, कारण त्यांच्या सगळ्या नजरा आणि सगळं लक्ष हे ॲशेस मालिकेवरती असतं. त्यामुळं पॅट कमिन्ससारखा त्यांचा कर्णधार त्यांनी राखून ठेवला आहे, कारण ॲशेसला कांगारू नेहमीच जास्त महत्त्व देतात आणि ते योग्य आहे, कारण क्रिकेटचा खरा प्रकार आणि त्यासाठी खेळाडूचा खरा फिटनेस आणि सर्वोत्तम फॉर्म राखून ठेवणं हे चुकीचं होणार नाही. म्हणूनच ऑस्ट्रेलियाच्या प्रयोग करणाऱ्या या संघावरती आपण मात करणं हे आवश्यक ठरतं आणि त्यात एक वेगळंच समाधान असतं ऑस्ट्रेलियाला ऑस्ट्रेलियात मारण्याचं. बघूया आता जरी एक दिवसीय मालिका गेली असली तर T20 मालिकेत आपल्या वाट्याला यश येतं का ते.